नमस्कार, मी संकेत देशपांडे. TOP NEWS MARATHIच्या समोरासमोर या खास लाईव्ह कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज समोरासमोरमध्ये आपल्या सोबत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एक फायरब्रँड नेते आणि ज्यांना केवळ पुणेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र आता ओळखतो, कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचंड ॲक्टिव्ह असणारं नाव, सोशल मीडियाच्या बरोबरच तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंतचा जनसंपर्क, सर्वसामान्य जनतेशी ज्यांची नाळ जोडली गेलेली आहे, पंधरा वर्ष पुणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून ज्यांनी काम पाहिलेलं आहे, असे वसंत तात्या मोरे आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. आणि तात्यांचा सध्याचं पुण्यासाठीचं विजन, पुणे लोकसभेसाठी तात्या आत्ता तयारी करतायत, या सगळ्याच्या दृष्टिकोनातून वसंत तात्यांचं पुणे शहरासाठीचं विजन काय आहे, त्यामागची गणितं काय आहेत, ते आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
अ, तात्या, तुमच्या जनता दरबारला कात्रजमध्ये मोठा प्रतिसाद मिळतो, ही संकल्पना तुम्हाला मुळात कशी सुचली?
गेल्या दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर अध्यक्ष होतो, वास्तविक पाहता मला ही संकल्पना जनता दरबारची स्वर्गीय आमदार रमेश वांजळे हे ज्या टायमाला आमदार होते त्या टायमाला रमेश वांजळेंचा असा जनता दरबार भरायचा आणि त्या ठिकाणी अनेक महाराष्ट्रातून लोकं यायची. तो जनता दरबार मी पाहिला होता. आणि त्याच्यानंतर ना माझासुद्धा तसा जनता दर मिनी जनता दरबारच भरतो आणि फक्त त्याला मी मूर्त स्वरूप दिलं मोठं आणि तो मी कात्रजला होळकर उद्यानामध्ये चालू केला. तो मी शहराध्यक्ष असताना मनसेचा मी ज्या टायमाला पुणे शहराध्यक्ष होतो त्यावेळेसच मी ठरवलं होतं की पुणे शहराच्या जे मध्यवर्ती कार्यालय आहे ह्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये मला हा जनता दरबार चालू करायचा होता. परंतु कालांतराने मध्यवर्तीच्या काळामध्ये मी शहराध्यक्षपद नाही आहे माझ्याकडं, त्यामुळं मी तो जनता दरबार कात्रज परिसरामध्ये चालू केला.
तात्या, एका बाजूला तुम्ही आता लोकसभेची तयारी करताय, पण कात्रजमध्ये तुमचे जनता दरबार होत आहेत, इतर उपनगरांमध्ये हे जनता दरबार केव्हा होणार?
नाही, मला जनता दरबार घेण्यासाठी मी अनेकदा पक्षश्रेष्ठींकडे परवानगी मागितलेली आहे शहराच्या इतर विधानसभा मतदारसंघामध्ये, परंतु तशा प्रकारचे संकेत मला कुठलेही मिळाले नाहीत. त्यामुळे मी तो जनता दरबार कात्रज आणि परिसरामध्ये चालू केला. परंतु त्याच्यामध्ये ऑल पुणे शहरातनं लोकं येतात. असं काही नाही आहे की कुठल्या विधानसभा मतदारसंघामध्ये जनता दरबार घेतला म्हणून तिथली लोकं येतात. माझ्याकडे ऑल पुणे शहरातल्या अगदी जिल्ह्यातनं सुद्धा लोकं त्या जनता दरबारला येतात. जवळजवळ अकरा ते बारा तास मी तो जनता दरबार कव्हर करतो.
अ, तात्या, तुम्ही मागे एक स्टेटस ठेवलं होतं की मी पट्टीचा गारुडी आहे, तर हे फणा काढणारे साप कोण आहेत?
ते वेळीच आता येतील बाहेर. म्हणजे आता मी पुंगी वाजवायला चालू केलं ना की मग ते बिळातून येतील बाहेर. आता मी आता चालू करणार आहे पुंगी वाजवायला मी आता.
अ, नुकतंच अ, शर्मिला ठाकरे यांनी साईनाथ बाबर हे लोकसभेचे उमेदवार असतील असे थोडे संकेत दिले होते आणि तुम्ही पण एक विधान केलं होतं मागे की वहिनींचीच इच्छा आहे की त्यांना मला वरच्या सभागृहामध्ये पाहायचं आहे.
नाही नाही, वहिनी ज्या टायमाला कात्रजमध्ये आल्या होत्या त्यावेळेस वहिनी बोलल्या होत्या की तात्या, मला तुम्हाला वरच्या सभागृहामध्ये पाहायचं आहे, मला तुम्हाला दिल्लीला गेलेलं पाहायचं आहे.
आणि आता साईच्या इथे कार्यक्रम होता तिथेही वहिनी बोलल्या, परंतु वहिनी तिकडं थोडं वेगळ्या अर्थाने बोलल्या होत्या की विधानसभेत साईला पाहायचं आहे, त्याच्याहून पुढे जर गेला तर दुधात साखर. म्हणजे अशी दुधात साखर कशाकरता म्हटले ते माहीत नाही, परंतु वहिनी बोलल्या की तिकडं पुढच्या सभागृहात गेले तर अजून दुधात साखर असं म्हटल्या होत्या त्या. मग त्याच्यामध्ये कदाचित ती दुधातली साखर ही शिरूर लोकसभा मतदारसंघाची असू शकते, कारण साईनाथ बाबरांचा जो प्रभाग आहे हा पूर्णपणे शंभर टक्के शिरूर लोकसभेमध्ये येतो. मी ज्या प्रभागामधून नगरसेवक म्हणून काम करतो आहे तो प्रभाग त्याच्यामध्ये शिरूर लोकसभा, बारामती लोकसभा आणि पुणे लोकसभा असे तिन्ही लोकसभा मतदारसंघ माझ्या प्रभागात येतात. साईच्या वार्डात नाही येत. साईच्या वार्डात फक्त शिरूर लोकसभा येतो.
साईनाथ बाबर यांनी एक विधान केलं होतं की मी पुणे लोकसभेसाठी इच्छुक आहे आणि वसंत तात्या जे आहेत त्यांनी बारामतीमधून निवडणूक लढवावी.
मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, मी बारामतीमध्ये इच्छुक नाही आहे. माझं तसं असतं तर मी कधीच साहेबांना पण बोललो आहे, मी बारामतीमध्ये इच्छुक नाही आहे. मला लढायची आहे ती फक्त आणि फक्त पुणे लोकसभा लढायची आहे. त्यामुळं साईने कुठं लढायचं हा त्याचा प्रश्न आहे, परंतु मला लढायचं आहे कुठून तर मला पुणे शहरामधूनच लढायचं आहे. माझा पहिल्यापासूनचा तोच अट्टहास आहे. मी निव जर लोकसभा लढलो तर ती पुणे शहरातूनच लढणार.
शहराध्यक्ष पदाच्या काळात तात्या संघटन म्हणून तुम्ही शहरामध्ये म्हणजे शहराच्या आठही विधानसभा मतदारसंघामध्ये जे काम केलं ते संपूर्ण पुण्याने पाहिलं. आता लोकसभा निवडणुकीसाठीचं म्हणून वसंत तात्यांचं संघटन कसं असेल किंवा तात्यांचं व्हिजन काय शहरासाठीचं?
बघा, माझे मी माझ्या वर्षभराच्या कालावधीसोबतच मी गेली पंधरा वर्ष महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करतो आहे. त्याच्यासोबत मी पुणे शहराचा विरोधी पक्षनेता राहिलेलो आहे. मी जवळजवळ सहा वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गटनेता म्हणून काम केलं आहे. मी त्यासोबत स्टँडिंग कमिटी, शहर सुधारणा कमिटी, विधी कमिटी, प्रभाग अध्यक्ष अशी महानगरपालिकेमधली सगळी पदं मी भूषवलेली आहेत. त्यामुळं मला महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. त्यामुळे मी पुणे शहरामधूनच ही लोकसभा लढवेल.
तात्या, शहर अध्यक्ष पद गेल्याच्या नंतर वसंत तात्या एकाकी पडलेत का?
नाही नाही, वसंत मोरे एकाकी पडलेला नाही. वसंत मोरेचा जो बेस आहे ना तो हा सर्वसामान्य महाराष्ट्र सैनिकाचा आहे. त्यामुळं महाराष्ट्र सैनिक हा शंभर टक्के वसंत तात्या मोरेच्या मागे आहे आणि भविष्यात सुद्धा राहील.
वसंत तात्या मोरे यांच्यासोबत सुरू असणारी ही चर्चा जी आहे ती अशी सुरू राहणार आहे. या चर्चेमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज TOP NEWS MARATHIच्या समोरासमोर या चर्चेमध्ये आपल्यासोबत आहेत मनसे नेते वसंत तात्या मोरे.
तात्या, ज्यावेळी बाबू वागसकर असतील किंवा साईनाथ बाबर यांच्याकडून कार्यक्रम आयोजित केला जातात त्या ठिकाणी तुम्ही दिसत नाही आणि ज्यावेळेस तुमचं एखादं आंदोलन असतं त्यावेळेस ते दिसत नाहीत, म्हणजे मनसेमध्ये सर्व काही अलबेल नाही का?
त्या आलबेल तर कुठल्याच पक्षामध्ये नसतं. हे प्रत्येक पक्षामध्ये गटतट हे असतातच आणि मला वाटतं गटतट असणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये पण आहेत, पण त्याच्यामध्ये असं कोण कोणाच्या कार्यक्रमाला जायचं यायचं असं काय होत नाही. राजसाहेब ज्याच्या कार्यक्रमाला असतील त्या कार्यक्रमाला सगळे असतात आणि मला वाटतं साहेब आले की सगळे एकत्र येतात.
राजसाहेब नुकतंच इतिहास संशोधन केंद्र जे आहे इथं, तिथं राजसाहेबांनी जे बाळा नांदगावकर यांनी बाबरीची वीट भेट दिली होती ती तिथं त्यांनी भेट दिली आहे. त्या ठिकाणी साईनाथ बाबर आले होते, बाबू वागसकर होते, सगळेच मनसेचे पदाधिकारी होते, तुम्ही नव्हतात.
मला त्या कार्यक्रमाची थोडी उशिरा माहिती झाली होती, परंतु संध्याकाळच्या बॅडमिंटन कोर्टच्या कार्यक्रमाला मी होतो आणि तो कार्यक्रम त्यामुळं माझा अगोदर एक कार्यक्रम प्रोग्राम फिट झालेला होता, त्यामुळं मला इतिहास संशोधक मंडळाच्या कार्यक्रमाला नाही येता आलं, परंतु मी त्या दिवशी संध्याकाळच्या कार्यक्रमाला मात्र गेलो होतो.
तुम्ही जसं आता म्हणालात की सगळ्यात पक्षामध्ये मतभेद असतात, मतभेद असणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे, पण हे मतभेद दूर करण्यासाठी तुम्ही राजसाहेबांशी काही बोललात का किंवा तशी चर्चा होते का?
बऱ्याच वेळा बोललेलो आहे, परंतु मी ज्या पद्धतीने बोललो आहे, साहेब बोललेत, अमित साहेब बोललेत, सगळ्यांनी आपापल्या परीने सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु काही लोकांना बेचेपाडे असतात त्यांचे, परत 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 त्यांच्याकडनं ह्या चुका होत राहतात आणि त्यांना कदाचित मला डिवचण्यामध्ये इंटरेस्ट असेल म्हणून ती लोकं तशा पद्धतीने वागतात. परंतु आमचे मतभेद असले तरी मनभेद नाही आहेत. आम्ही कधीही, आज कालसुद्धा बाबू वागसकर मला एका कार्यक्रमामध्ये भेटले होते, तो साई पण माझ्या शेजारी एका लग्नामध्ये काल आम्ही भेटलो होतो. तसं असं कुणाचं वैरी किंवा दुश्मन कोणी कुणाचं नाही आहे, फक्त जे मतभेद आहेत, मनभेद नाहीत अजून आमचे.
वसंत तात्या मोरे मनसेत नाराज आहे, तात्या मनसे सोडणार, अशा चर्चा सातत्याने होत असतात. काय आहे याच्या मागचं तथ्य?
दोन तीन वर्ष ती चर्चा कोण करतंय ना, मीच त्याचा पाठपुरावा करतोय की नक्की कोण ही चर्चा करतंय की वसंत मोरे मनसे सोडणार, ते मला पण बघायचं आहे. हे मलाच कळत नाही कोण चर्चा करतंय ते.
वसंत मोरे लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत, पुणे की पसंत मोरे वसंत असं तुम्ही एक टॅगलाईन पण दिलेली आहे. वसंत मोरेचं पुणे लोकसभेसाठीचं विजन काय?
अबकी बार मोदी सरकार होऊ शकतं तर मग पुणे की पसंत मोरे की मोरे वसंत का नाही होऊ शकत? मला वाटतं की मी या शहराचं नेतृत्व गेली पंधरा वर्ष झालं करतोय.
आणि पंधरा वर्षामध्ये मला पुणे शहराचे नक्की प्रश्न काय आहेत, पुणे शहराचा पाणी प्रश्न कसा सॉल्व्ह करावा लागेल, पुणे शहराचा वाहतूक कशी सॉल्व्ह करावी लागेल, पुणे शहराचा जो काही आपला शिक्षण विषय तो कसा सॉल्व्ह करावा लागेल, आरोग्याचा विषय तो कसा सॉल्व्ह करावा लागेल, या सगळ्या सगळ्या अगदी अगदी स्वच्छता, गार्डन्स, आपली जी काही पर्यटन स्थळं आहेत पुणे शहरामध्ये यांचं कशा पद्धतीने सुशोभीकरण करावे लागेल. अनेक मोठ्या मोठ्या लोकांची स्मारकं पुण्यामध्ये आहेत, ह्या स्मारकांचा जीर्णोद्धार झाला पाहिजे. शनिवारवाड्यासारखी एवढी मोठी वास्तू आपल्याकडे आहे then, परंतु तिच्याकडे ज्या नजरेने पाहिलं जातं, मा हे सगळ्या गोष्टी मला एक सगळ्या दृष्टिकोनातून पुण्याला सजवायचं आहे. आणि त्याच्याकरता मला वाटतं की तुम्ही कात्रजला आलात तर ज्या गोष्टी मी कात्रजमध्ये केल्यात त्याच गोष्टी मला पुणे शहरात करायच्यात.
तात्या, आत्ता शहराला वाहतूक कोंडीची मोठी समस्या भेडसावते. शहराला या वाहतूक कोंडीतनं मुक्त करण्यासाठी तात्यांचा मास्टर प्लॅन काय?
बघा, मी गेल्या दोन हजार बारापासून एक विषय, ज्या टायमाला मी पुणे शहराचा विरोधी पक्षनेता होतो, म्हणजे काय म्हणतात ना, ते सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. मी दोन हजार बाराला ज्यावेळेस मी विरोधी पक्षनेता होतो त्यावेळेस मी एक माहितीच्या अधिकारात पत्र काढलं होतं की पुणे शहरामध्ये ज्या अवजड वाहनं येतात, म्हणजे जसं की बस, पी एम एस टी, ह्या जवळजवळ स्वारगेटच्या चौकामध्ये अडीच ते पावणे तीन हजार एस टी येतात रोजच्या रोज. मग ह्या एस टी ह्या पुणे शहराच्या बाहेर गेल्या पाहिजे, पुणे शहराच्या चारही दिशेला ह्यांचे थांबे झाले पाहिजेत. पूर्वी स्वारगेट हा मेन स्पॉट होता, त्यामुळं स्वारगेटला लोकांची सगळीकडनं वाहतूक स्वारगेटला यायची, परंतु आता तसं राहिलं नाही आहे. प्रत्येकाच्या घरात आता दोन दोन तीन तीन गाड्या आहेत. त्यामुळे जरी तुम्ही शहरापासून थोडं लांब चारही दिशेला, जसे की आमच्या कात्रजमध्ये जर तुम्ही एखादा बस स्टॉप केला की रॉयल इन हॉटेलच्या मागच्या बाजूला, तर त्या ठिकाणी आठ दहा एकराची पार्किंग आहे, होऊ शकते. त्या ठिकाणी स्वारगेटचा बस स्टॉप जरी तिकडे नेला तरी तुम्ही तिकडच्या तिकडं सातारा, सांगली, कराड, कोल्हापूरच्या बसेस एस टी तिकडून जाऊ शकतात, सोलापूरच्या एस टी तिकडून कोंढवा रोड मार्गे जाऊ शकतात, मुंबईच्या एस टी असतील, तुमच्या चांदणी चौकातनं मुळशी भागामध्ये जाणारे असतील, ह्यासुद्धा त्याच भागातनं जाऊ शकतात. साधारण तिथून कात्रजवरनं नियोजन केलं तर एकट्या कात्रजमधून बाराशे ते पंधराशे एस टी बाहेरच्या बाहेर जाऊ शकतात. त्या एस टी स्वारगेटला नाही आल्या पाहिजेत. शिवाय रिंग रोडचा जो प्रश्न आहे, माझी पंधरा वर्ष संपली नगरसेवक पदाची, सतरा वर्ष झाली, सतरा वर्ष मी पुण्याच्या रिंग रोडचा प्रश्न बघतोय, परंतु तो सुटायला तयार नाही आहे. जोपर्यंत या शहराच्या भोवती रिंग रोड होणार नाही तोपर्यंत ह्या अवजड वाहनंही शहरात येणार. आणि अजूनसुद्धा ह्या शहरामधून जे की पुणा बँगलोर बायपास आहे, आपला पुणे सातारा रोड आहे, इकडं आळंदीच्या भागामध्ये जाणारा रोड आहे, सोलापूर रोड आहे, हे सगळे जे नॅशनल हायवे आहेत पुण्यामधून, ह्या नॅशनल हायवेची डागडुजी कोण करणार, या हायवेची व्यवस्था कोण करणार, एवढं सगळं अजून कोणालाच कळत नाही आहे. त्यामुळे त्या रस्त्यावरती होणारे खड्डे, त्यामुळे होणारे अपघात याच्याकडे कोणी पाहत नाही.
शिवाय तुम्ही नुसतंच म्हणताल की पुणे शहराची वाहतूक जर सुरळीत करायची असेल तर फ्लायओव्हर बांधावे लागतील, ग्रेड सेपरेटर करावं लागेल, पण तुम्ही किती ग्रेड सेपरेटर करणार, किती फ्लायओव्हर बांधणार? त्यापेक्षा जी अवजड वाहनं जी हेवी व्हेकल पुण्यामध्ये येतात ते शंभर टक्के तुम्ही बंद करू शकता. ते जर बंद केले तर पुण्याची अवजड वाहतूक बंद झाली तर मला वाटतं पन्नास टक्के ट्रॅफिक सुधारण्यास मदत होईल.
तात्या, बराच असा जनतेमधून प्रश्न विचारला चालला आहे की तात्यांनी लोकसभेपेक्षा विधानसभा तात्या का लढवणार लढवत नाही आहेत?
नाही, पहिली लोकसभा आहे ना, आता पहिली लोकसभा आहे आणि मला वाटतं की पुण्यातल्या जनतेने ठरवलं आहे आता पुणे की पसंत मोरे वसंत. त्यामुळे यावर्षी जनताच माझी निवडणूक हातामध्ये घेणार आणि जर कसब्यामध्ये बदल होऊ शकतो तर पुण्यात का होऊ शकत नाही. पुणे शहरामध्ये शंभर
म्हणजे वसंत मोरेंच्या रूपाने पुण्यात मनसेचा पहिला खासदार निवडून जाणार.
शंभर टक्के जाणार. पुण्याचा मनसेचा पहिला खासदार पुण्यातनं जाणार आणि तो वसंत मोरेच असणार.
वसंत तात्या मोरे यांच्यासोबत ही चर्चा जी आहे समोरासमोर ही अशीच सुरू राहणार आहे. या चर्चेमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. या चर्चेमध्ये आपल्यासोबत आहेत वसंत तात्या मोरे, मनसेचे नेते आहेत, राज्याचे सरचिटणीस आहेत आणि त्यांच्यासोबत लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, पुणे लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आपण चर्चा करतोय. तात्या, पुण्याचं व्हिजन तुम्ही सांगितलं, पुण्याविषयी तुम्ही पंधरा वर्ष नगरसेवक म्हणूनही काम केलं, कात्रज आणि उपनगर या भागामध्येही तुम्ही काम केलं. जर संधी मिळाली, लोकसभेची संधी मिळाली, तुम्ही तर ठाम विश्वास व्यक्त केलाय, तर पहिल्यांदा पुण्यातील कोणता प्रश्न गांभीर्याने हाताळाल आणि त्या प्रश्नापासून किंवा त्या समस्येपासून पुणेकरांची ना मुक्तता मिळेल?
मला पहिल्यांदा पुण्याचा दोन प्रश्न अतिशय महत्त्वाचे वाटतात. तो म्हणजे एक तर वाहतुकीचा आणि दुसरा पाण्याचा. हे अतिशय कळीचे मुद्दे आहेत की आज आम्ही कात्रजवरून स्वारगेटला किंवा कात्रजवरून महानगरपालिकेत जायचं म्हणलं तर अर्धा पाऊण तास लागतो. सहा सात किलोमीटरला एवढं मोठं आमच्या कात्रजमध्ये सुद्धा भयानक ट्रॅफिक आहे. पुणे शहराची जी चारही तोंडं आहेत ना, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण, ही चारही तोंडं पूर्ण जाम झालेली आहेत. मला पहिल्यांदा काय करायचं असेल तर ह्या तोंडावरती असणाऱ्या संपूर्ण जे अतिक्रमण आहेत त्या अतिक्रमण काढून त्या ठिकाणचे रस्ते पहिल्यांदा मोठे करावे लागतील. त्या त्या भागामध्ये ज्या महानगरपालिकेच्या जागा ताब्यात आलेल्या आहेत, आज बाणेर भागामध्ये सुद्धा एक मोठी जागा ताब्यात आलेली आहे, हडपसरमध्ये जागा मोठी ताब्यामध्ये, इकडं विश्रांतवाडी धानोरी परिसरामध्ये आहे, कात्रज परिसरामध्ये दहा एकराची जागा आहे. म्हणजे या पुण्याच्या चारही दिशेला खूप मोठे आपल्या महानगरपालिकेच्या जागा जागा आरक्षण ताब्यात आलेले आहेत. ह्या सगळ्या आरक्षणावरती मला वाटतं की पहिल्यांदा काय करायचं तर स्वारगेटचं एस टी डेपो मला तिकडे हलवायचे, ते सगळे तिकडे हलवले पाहिजेत. आणि आणि पुणे महानगरपालिकेमध्ये जो पाण्याचा प्रश्न आहे, आज सतरा वर्ष झालं, त्यातली पंधरा वर्ष मी नगरसेवक आहे, परंतु या पंधरा वर्षामध्ये असा एक उन्हाळा गेला नाही की ज्या उन्हाळ्यामध्ये आम्ही आंदोलन केलं नाही पाण्यासाठी. पुणे महानगरपालिका नऊ हजार कोटींची महानगरपालिका आहे. मग याच्यामध्ये आज स्वतःच्या मालकीचं एखादं धरण का नसावं? जर आमच्या कात्रज भागामध्ये तुम्ही पाहिलं तर कात्रज हा सगळा घाटमाथ्याचा भाग आहे आणि या घाटमाथ्याच्या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. आज त्या ठिकाणी गुजरवाडी निंबाळकरवाडी आणि भिलारवाडी मांगडेवाडी ह्याच्यामधील भिलारवाडी भागामध्ये आणि गुजर निंबाळकरवाडीच्या नवलाई दाऱ्यामध्ये दोन धरणं आहेत. इकडे लखनदारा म्हणून लखनकाडा म्हणून आहे, त्याच्यामध्ये एक धरण आहे आणि तिकडे नवलाईच्या दऱ्यात एक धरण आहे. ह्या दोन्ही धरणांच्या फ्रिक्वेन्सी जर वाढवल्या, हे जर डेप्थ वाढवली याची आणि इथं जर चांगल्या प्रकारची धरणं उभी केली तर त्याच्या मागचा त्या धरणांच्या मागच्या बाजूला अठराशे एकर जागा आहे जी पूर्णपणे ही फॉरेस्ट डिपार्टमेंटची आहे. आता तुम्ही पाहिलं तर लावासा असेल किंवा वरती खडकवासला, पानशेत, वरसगाव ही जी काय आपली चार धरणं आहेत, ह्या चारही धरणांच्या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात फार्म हाऊस असतील, मोठ्या प्रमाणात मानवी वस्ती झालेली आहेत. त्यामुळे त्यांचं बऱ्यापैकी पाणी हे आता त्या धरणांमध्ये यायला लागले, त्यामुळे धरणाचं पाणी सुद्धा दूषित झाले. परंतु आमचा कात्रजचा भाग जर तुम्ही पाहिला ना तर या कात्रजच्या भागामध्ये जी अठराशे एकर जागा आहे ही पूर्णपणे फॉरेस्ट डिपार्टमेंटची जागा आहे, ह्या धरणांची वरचा भाग. त्यामुळे ह्या भागामध्ये कुठल्याही प्रकारची मानवी वस्ती भविष्यात सुद्धा होणार नाही आहे. आणि जर त्या ठिकाणची धरणं ही खोलीकरण त्याचं केलं, लांबीला वाढवली, ती खोलीकरण करून जर त्याच्यामध्ये पाण्याची साठा वाढवला तर बघा कात्रज, धनकवडी, बालाजीनगर हा जो आमचा दक्षिण पुण्याचा भाग आहे, हा दक्षिण पुण्याचा भाग या दोन धरणावरून ॲटलिस्ट चार महिने जरी चालला तरी महानगरपालिकेची ती त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी बचत होऊ शकते. कारण तो इतक्या उंचावरती आहे की बाय ग्रॅव्हिटी पाणी कात्रज परिसरामध्ये, कात्रज, धनकवडी, बालाजीनगर, कोंढवा या भागामध्ये पंचवीसाव्या मजल्याची जरी इमारती झाली तरी पंचवीसाव्या मजल्यावरती बाय ग्रॅव्हिटी पाणी जाऊ शकतं. कुठल्याही फिल्ट्रेशन प्लांट बसवायची आवश्यकता नाही आहे. त्यामुळं मला वाटतं की महानगरपालिकेने एक दोन प्रोजेक्ट कमी करून मी त्या ठिकाणी पहिल्यांदा काय करायचं असेल तर त्या धरणांवरती जास्त जोर देऊन हे पु पुण्याच्या आसपास जे पाण्याचे स्रोत आहेत जुने, मग त्याच्यामध्ये अगदी अगदी मस्तानी तलाव असेल, पाशांचा तलाव असेल, आमचा आत्ता दूषित झालेला, आत्ता आत्ता दूषित झाला हा आंबेगावचं धरण असेल, ब्याण्णव एकरमध्ये ते धरण आहे, याच्यावरती जर तिथल्या तिथं जर फिल्ट्रेशन प्लांट बसवून ते पाणी त्याच्यामध्ये दूषित पाणी जाते, कसं जाते, का जाते, हे दूषित पाणी थांबवून जर त्या त्या धरणांवरती त्या त्या तळ्यांवरती जर फिल्ट्रेशन प्लांट टाकले तर तिकडची तिकडची जो करोडो रुपये आपण पी डब्ल्यू डीला देतो जे काही पाणी पुरवठा विभागाला आपल्या जलसंधारणाला आपल्याला पैसे द्यावे लागतात, जी पाणीपट्टी त्यांना द्यावी लागते ती आपण आपल्या भा मालकीच्या तळ्या तळ्यांमधून, आपल्या मालकीच्या धरणांमधून आपण ती करू शकतो. माझं हे दोन टार्गेट महत्त्वाचे आहेत. त्याशिवाय मी भर देणार असेल तर आरोग्याला भर देईल, मी शिक्षणाला भर देईल, स्वच्छतेला भर देईल. या सगळ्या गोष्टी माझ्या मेन अजेंड्यावरती आहेत की ज्या मला या पुणे शहराचा मी खासदार झाल्यास या सगळ्या गोष्टी मी प्रायोरिटीने पुणे शहरात राबवणार. आपण तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल पुणे शहराची आरोग्य व्यवस्था कशा प्रकारे आहे. आज आरोग्य व्यवस्थेचे पूर्णपणे धिंडवडे निघाले. म्हणजे जो कोरोना आपल्याकडे आला पहिल्या फेजला आपल्याकडे छप्पनचा डेथ रेट होता, सेकंड वेवला तो शहात्तरचा झाला. म्हणजे आपल्याकडचं प्रशासन काय करतं आहे, आरोग्य खातं काय करतं आहे, ह्या सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतील. आज तुम्ही माझ्या भागामध्ये आला तर माझ्याकडे दोन ओ पी डी आहेत, दोन दवाखाने आहेत माझे. दोनशे दोनशे रोज त्या ठिकाणी ओ पी डीमध्ये लोकं येतात महानगरपालिकेच्या दवाखान्यात. माझी शाळा पाहिली तुम्ही, पावणे तीन हजार विद्यार्थ्यांची पुणे शहरातली सगळ्यात मोठी शाळा माझी आहे. आज कात्रजच्या तलावासारखं पर्यटन स्थळ मी उभं करून दाखवले. आज माझ्याकडच्या लायब्ररी जर तुम्ही पाहिल्या तर माझ्याकडं आत्ता दोन लायब्ररी आहेत, त्यातली एक लायब्ररी देशातली सगळ्यात सुंदर लायब्ररी म्हणून प्रसिद्ध आहे. दोनशे दोनशे U P S C M P S सीची पोरं त्या ठिकाणी बसलेली असतात. माझा कचरा प्रकल्प तुम्ही जर पाहिला तर मी महाराष्ट्र देशातला मी पहिला नगरसेवक आहे ज्याला कचऱ्यात I S O मिळाला. राजीव गांधी उद्यानसारखा माझ्याकडे एवढा मोठा प्रोजेक्ट आहे एकशे चौतीस एकराचा, त्याच्यामध्ये आता दोन हजार सतरापर्यंत मी त्या ठिकाणी नगरसेवक नव्हतो. पाच कोटी रुपये अर्निंग होतं तिथं. मी आता त्या भागामध्ये नगरसेवक झाल्यानंतर आज साडेसात कोटी अर्निंग त्या ठिकाणी झाले. म्हणजे मला फक्त पुणे महानगरपालिकेला नुसता टॅक्स आणि बिल्डिंग कन्स्ट्रक्शन याच्यामधूनच जो बेनिफिट्स होतो, त्याशिवाय पुणे शहर हे पर्यटनसुद्धा होऊ शकतं. पर्यटनामधनं अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पन्न पुणे महानगरपालिकेला मिळू शकतं, हे मी दाखवून दिलं आहे. एक फुलराणी केली, एकोणतीस लाख रुपये मी एका वर्षात पुणे महानगरपालिकेला दिले आहे. म्हणजे मला हे सगळं माझं विजन तयार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मी पहिला नगरसेवक आहे, पहिला लोकप्रतिनिधी आहे की ज्यांनी साहेबांच्या स्वप्नात असलेली ब्लूप्रिंट सत्यात राबवण्याचं काम कात्रज परिसरामध्ये मी केलं आहे. आणि तीच ब्लूप्रिंट मला फक्त पुणे शहरामध्ये राबवायची आहे. तेच सगळं मला पुणे शहरामध्ये लार्ज स्केलवरती करायचे, मोठ्या प्रमाणात करायचे आहे आणि त्याची माझी करायची पूर्ण तयारी आहे. माझा पूर्ण प्लॅन तयार आहे. त्यामुळे या पुणे शहरातील नागरिकांनी मला एक संधी दिली, माझ्या पक्षाला एक संधी दिली, तर मी सांगतो तुम्हाला की हे पुणे शहर सुजलाम सुफलाम मी स्वतः करून दाखवेल.
तर ते आता तुम्ही सांगितलं की साहेबांच्या मनात असलेली ब्ल्यू प्रिंट मी पहिल्यांदा सत्यात उतरवली, पण असं असताना सुद्धा तुमच्याकडे दुर्लक्ष होतं असं का वाटतं?
नाही नाही, साहेबांचं दुर्लक्ष नाही माझ्याकडे. कार्यकर्ते बाकीचे आहेत, शेवटी असतात ते, मला वाटतं की निंदकाचे घर असा विषय जरी आहेत, शेजारी असतात, काय फरक पडत नाही. मी माझ्या पद्धतीने मी माझं काम करत राहतो. त्यामुळे ज्याला जे माझ्या बाबतीत चर्चा करायची ते करत राहतात. परंतु सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या मनामध्ये, हृदयामध्ये जे काही मला स्थान आहे ते आहे, ते कोणी कमी करू शकत नाही.
आत्ताच तुम्ही लोकसभेच्या खासदार झाल्यानंतर कोणता अजेंडा राबवणार याबद्दल तुम्ही सविस्तर सांगितलेलं आहे, पण लोकसभेचा खासदार होण्यासाठी तुमची मताची बेरीज कशी गोळा करणार आहेत, मताचं गणित तुमचं कसं असणार आहे? कारण लोकसभेमध्ये जवळपास सहा विधानसभेचे मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही मतांची बांधणी कशी करणार आहेत?
बघा, सहा लाख तीस हजार मतांचा मता मतं मिळून स्वर्गीय खासदार गिरीशभाऊ बापट हे साधारण सहा लाख तीस हजार मतदान त्यांना झालं होतं. आणि त्या सहा लाख तीस हजार मतदानामध्ये भारतीय जनता पार्टीसोबत शिवसेनासुद्धा होती, जी आता नाही आहे. काँग्रेसचं साधारण तीन लाख तीस हजाराचं पॉकेट या शहरामध्ये आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टीची प्रचंड मोठी लाट होती आणि त्याच्यात शंभर नगरसेवक निवडून आले होते, त्यावेळेससुद्धा मनसेला अठ्ठ्याण्णव हजार मतं पुणे महानगरपालिकेमध्ये पडलेली आहेत. मा त्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सेकंड लार्जेस्ट पार्टी पुण्यामध्ये होती, तीही दोन हजार बाराला होती, ते विसरून कधीच चालणार नाही. आणि त्यावेळेससुद्धा पुणे शहराचा विरोधी पक्षनेता वसंत मोरे होता. आत्तासुद्धा जर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीने मी पुणे शहरामध्ये काम करतो आहे, मग तो जनता दरबारच्या माध्यमातून असू द्या, आंदोलनाच्या माध्यमातून असू द्या, मी घराघरामध्ये पोचलेलो आहे. त्यामुळं मला बाकीचं काही विषय नाही आहे. त्यामुळं माझ्या पक्षाने मला उमेदवारी जाहीर केल्यानंतरनं अवघ्या काही दिवसामध्ये मी माझं काम करणार. आणि मला वाटतं जे गणि मतांचं गणित आहे ना, मतदारला माहिती आहे वसंत मोरे काय काम करतो ते, त्यामुळं लोकांना ते सांगायची गरज नाही आहे. त्यामुळे जनता शंभर टक्के माझ्यावरती विश्वास ठेवल. आणि पुणेकर हा सुजान आहे. पुणेकर बघा तुम्ही, पुणेकर हा मिसळसुद्धा खाताना आवडीने खातो. तो ठरवतो एखाद्या ठिकाणी जर मिसळ चांगली लागत नसली ना, बदलतो दुकान.
तुम्ही एक कच्चा आराखडा वगैरे काही तयार केला असेल ना?
आता नक्की शंभर टक्के केलेलं आहे. माझ्या सगळं लिटरली माझ्याकडं जे मायक्रो लेवलला मी जे प्लॅनिंग केलं आहे त्याच्यामध्ये अगदी अगदी माझ्या शहरामधील मुताऱ्या कशा असतील, सार्वजनिक शौचालय कशी असतील पुणे शहरातली, मी ज्या ज्या वेळेस मी बघा आता मध्यंतरीच्या कालावधीमध्ये एकदा पिंपरी चिंचवडला गेलो होतो आणि पिंपरी चिंचवडला रस्त्याने जात असताना रस्त्याच्या कडेला एक स्वच्छतागृह होतं. म्हणजे जाता आता माझं त्या स्वच्छतागृहाकडं लक्ष गेलं. मी मुद्दामून माझी गाडी थांबवली आणि आतमध्ये पाहायला गेलो आणि ते इतकं छान स्वच्छतागृह होतं. रस्त्याच्या कडेला बाजूला एक झोपडपट्टी होती, तरीसुद्धा ते स्वच्छ होतं. मी त्या ठिकाणची सगळी सिस्टीम त्या माणसाची माहिती करून घेतली, त्याचा मी तिथं शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. मला वाटतं की अशाच प्रकारचं जर आपण पाहिलं, तिरुपती बालाजीला आपण असंख्य वेळा दर्शनाला जातो, प्रचंड मोठ्या प्रमाणात फ्लोटर्स तिकडे येतात, फार मोठ्या प्रमाणात तिकडं लोक येतात दर्शनासाठी. परंतु तिकडच्या जर तुम्ही मुताऱ्या, टॉयलेट्स पाहिले, तिकडचे सुलभ शौचालय पाहिले तर प्रचंड स्वच्छ असतात. कारण त्या ठिकाणी मशीननी नाही तर जास्त करून मॅन्युअली तिथं सफाई होते. मॅन्युअली सफाई केल्यामुळे लोकांच्या हाताला रोजगार पण त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि मी सुद्धा माझ्या भागामध्ये विकास कामं, अनेक विकास कामं केलीत आणि विकास कामातनं स्थानिकांना रोजगार देण्याचं काम मी केलेलं आहे. त्यामुळे माझ्याकडे तो सुद्धा एक अजेंडा आहे की विकास काम करायचं आणि विकास कामातनं लोकांना रोजगार उपलब्ध करून द्यायचं. तर अशाच प्रकारे या पुणे शहरामध्ये जे बेरोजगार लोक आहेत, ह्या बेरोजगारांना सुद्धा महानगरपालिकेच्या माध्यमातून एखाद्या विकासाचं काम कमी झालं तरी चालेल, परंतु शहर स्वच्छ राहिलं पाहिजे. शहर जर स्वच्छ असेल तर मला वाटतं की सगळ्या विषयांवरती तुमचा कंट्रोल येऊ शकतो, सगळ्या विषयांवरती तुम्ही काम करू शकता. त्यातून नुसतं ना की जी ट्वेंटी आली की स्वच्छता करा, जी ट्वेंटी आली की भिंती रांगवा, जी ट्वेंटी आली की ते बारगत्या लाईटच्या खांबांना लाईट माळावाडा, असं नाही. ते थ्री सिक्स्टी फाय तुमचं स्वच्छ असलं पाहिजे, थ्री सिक्स्टी फाय तुमचं शहर सुंदर दिसलं पाहिजे. म्हणजे हे माझं शहर आहे, जोपर्यंत ही भावना आमच्या लोकप्रतिनिधीकडे येत नाही तोपर्यंत ह्या शहराचं काही होऊ शकत नाही.
तर आता तुम्ही सांगितलं की शहर स्वच्छ राहिलं पाहिजे, शहराचा विकास झाला पाहिजे, परंतु खासदार होण्यासाठी जे मताची बेरीज आहे, एक कोथरूडमध्ये कोथरूडमधून एवढी मतं पाहिजे आहेत आपल्याला किंवा कसब्यामधून एवढी मतं घ्यायची आहेत, याचं काय असं गोळाबेरीज वगैरे तुम्ही असा कच्चा आराखडा काही तयार करू?
गोळा बेरीज ही जनता करेल. मला वाटतं की मी ज्या भागातनं निवडून येतो त्या भागामध्ये आत्तापर्यंत सिंगल नगरसेवक झाला, दोन नगरसेवक झाले आणि चार नगरसेवक झाले. अनेकदा मला पाडण्याची पद्धतीने वेगवेगळ्या आयडियाज केल्या गेल्या, परंतु मी त्या ठिकाणी सुद्धा जनतेने बरोबर तीन राष्ट्रवादीने एक मनसे दिला. पहिल्या वेळेसुद्धा अख्ख्या सगळ्या भागामध्ये माझ्या इथं नऊ राष्ट्रवादी होते, एक मनसे होता. म्हणजे जर मला त्या ठिकाणी लोक पब्लिक निवडू शकतात माझ्या विकास कामावरती, तर माझा विकास तर संपूर्ण पुणे शहराने उघड्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. त्यामुळं मला वाटतं की कुठल्या मतदारसंघातनं किती मिळतील हे मी आत्ता सांगू शकत नाही, परंतु सगळीकडनं जी मला मतदान असेल हे विक्रमी मतदान असेल आणि त्या विक्रमी मतदानाच्या जोरावरती मी पुण्याचा खासदार शंभर टक्के होईल.
मनसेची लोकसभेच्या दृष्टिकोनातून काय तयारी सुरू आहे?
आता माननीय राजसाहेबांनी अमित साहेबांना पुणे शहराचे सगळे संघटकपदी नेमलेले आहे. आज परवा दिवशी खाडीलकर साहेब पुणे शहरात आले होते. त्यांनी कशा पद्धतीने आपल्या लोकसभेच्या निवडणुका होतील, कशा पद्धतीने आपल्याला त्याचं नियोजन करावं लागेल याचंसुद्धा सगळं नियोजन पक्ष संघटनेच्या वतीने पण चालू आहे आणि मी माझ्या वैयक्तिक लेवलला पण करतो आहे.
आता त्या काही दिवसांपूर्वीच बाबू वागसकर इथं आले होते, तेव्हा त्यांना आम्ही प्रश्न विचारला होता की जेव्हाही कोणी मनसे सोडतं तेव्हा ते तुमच्यावरच का टीका करतात? तेव्हा ते असं म्हणाले होते की जेव्हा तुम्हाला जेव्हा शहर अध्यक्षपदावरून तुम्हाला बाजूला करण्यात आलं तेव्हा सुद्धा सुद्धा तुम्ही त्यांच्या विषयी बोलला होतात.
नाही नाही
त्याचबरोबर रुपाली पाटील ठोंबरे त्या त्यांनी पण टीका केली होती, तेव्हा ते म्हणाले की माझा स्वभाव हा शांत स्वभाव आहे, त्यामुळे सगळ्यांना मीच दिसतो.
नाही, मी बाबूच्या संदर्भात माझी कुठलीही शहराध्यक्षपद गेलं त्यावेळेस टीका नव्हती माझी, कारण माझं शहराध्यक्षपद सन्माननीय राजसाहेबांनी काढलेलं आहे. कारण जे काही भोंग्याचा विषय झाला त्याच्यामधून माझ्या पदावरती गदा आली, त्यामुळे बाबूचं त्या टायमाला मी कुठलं नाव घेतलेलं नव्हतं. परंतु नंतरनं काहीतरी किरकोळ सरकोळ विषय झाले होते, त्याच्यामध्ये मी बोललो होतो की बाबा काही लोकं आहेत आणि आत्तासुद्धा तुमच्या चॅनलवरती ज्या काही गोष्टी झाल्या त्याच्यामुळंच मग फणा नाग बीग सगळे बाहेर निघाले. म्हणजे पक्षामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये जर तुमच्या पक्षामध्ये काम करणारे लोकं आहेत, पहिल्यांदा फर्स्ट प्रायोरिटी तुम्ही संघटनेतल्या लोकांना दिली पाहिजे, ना की एन जी ओजला दिली पाहिजे, ना की मोठ्या लोकांना दिली पाहिजे. कारण मोठी लोकं एन जी ओज हे जर तुमच्या पक्षाकडं मतदान किंवा मतदान म्हणून तुमच्याकडे पाहणार असतील तर मग आम्ही थ्री सिक्स्टी फाय काम करून आमचा काय उपयोग होतो? आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन लोकांसाठी राबतो ना, मग आम्ही कुठं जायचं? आम्ही काय फक्त सतरांचेच उचलायचे का? मी अशा पद्धतीने बोललो आहे.
खूप खूप धन्यवाद तात्या की तुम्ही टॉप न्यूज मराठीशी इतकं मनमोकळ्या स्वभावात बोललात. भविष्यातला तुमचा अजेंडा आणि खासदार म्हणून तुम्ही काय काम कराल, खऱ्या अर्थाने विकासाच्या मुद्द्यावर आज तुम्ही बोललात. बा पंधरा वर्ष तर तुम्ही ते करून दाखवलंय कात्रजमध्ये. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर, तेही चोवीस तास.